वडणगे येथे नैसर्गिक शेती प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. सिनॉडिकल बोर्ड ऑफ सोशल सर्व्हिसेस C N I Kolhapur project व महाराष्ट्र शासन कृषी विभाग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नैसर्गिक शेती प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे समन्वयक योसेफ आवळे यांनी रासायनिक खते व कीटकनाशके वापरल्याने जमिनीची उत्पादन क्षमता संपुष्टात येण्याची भीती निर्माण झाली असून नैसर्गिक शेती ही काळाची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सतीशकुमार वर्मा यांनी जमीन सुधारणा, विविध नैसर्गिक खते व कीटकनाशके बनविण्याची पद्धती, नैसर्गिक शेतीचे फायदे व पद्धती याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सहाय्यक कृषी अधिकारी संतोष मोरे यांनी नैसर्गिक शेतीचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. यासह प्रसाद गाडवे यांनी विविध सेंद्रिय खते व पशुसंवर्धनाबाबत मार्गदर्शन केले. तर सहाय्यक कृषी अधिकारी टी के पाटील व सौ शीतल जाधव यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. सदर कार्यक्रम वडणगे येथे आयोजित करण्यात आला होता. यास वडणगे, निगवे, केरली, आंबेवाडी, केरले या गावातील शेतकरी, महिला व पुरुष उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी निलेश सावंत, बाबासाहेब जोंधाळ, सौ वर्षा पाटील आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास मिलन कामत, शुभांगी तिवडे, रवींद्र तिवडे आदींसह शेतकरी, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडणगे येथे.